हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी बनवत आहे आज अंड्याचे आणि बेसनाचे धिरडे. असं तर आताच मी घरी मंचुरियन बनवले लेकरासाठी, कारण की लेकराचे अलग अलग फरमाईश असतातच. आणि बाहेर चालू आहे पाऊस, बाहेर चालू आहे पाऊस. तर अशा थंड थंड वातावरणामध्ये काही ना काही तर गरम बनला गरमागरम बनलंच पाहिजे. तर मी बनवत आहे बेसनाचे आणि अंड्याचे धिरडे. तर एक कटोरी बेसन घेतलंय आणि तीन अंडे घेतले. तीन अंडे फोडून टाकते त्यामध्ये. तर तीन अंडे बेसनामध्ये तीन अंडे फोडून टाकले. त्याच्यानंतर लसूण, अद्रक आणि धनियाची चटणी, धनियाचा पेस्ट, लसूण अद्रक धनियाचा पेस्ट आणि एक छोटासा कांदा. तर हे चांगलं याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये याच्यामध्ये थोडंसं जिरा, थोडीशी हल्दी आणि थोडीशी लाल मिरची चवीनुसार. हे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून मिक्स करूया. आमच्याकडे दुपारपासून खूप पाऊस चालू आहे. आमच्याकडे असं गरजू गरजू पाऊस पडत आहे. तर असं मिश्रण तयार झालंय मस्त. बंद कर, बंद. तवा चांगला गरम झालाय. तव्यावर टाकूया बेसन आणि अंड्याचं पेस्ट. याला मी अर्धा घंटा असा ठेवून दिलाय मुरासाठी. चांगलं मुरलंय ते. त्याच्या बाद तयार झालंय.
मोठं पाहिजे की असं मोठं पण बनते ते. थोडं डो आहे ना, थोडं हे गोल आहे ना, थोडं गाळा होऊन राहिला, पतला करतो त्याला. मग आई करायचे ना तसे पतले अरे लय मोठे करायचे तवा घेऊन असं.
ती तुझी आई आहे.
मी आहे की नाही? जशी आई बनवते तसं आपल्याला येत नाही असं असते का?
हो.
आईच्या हातचं जेवण म्हणजे आईच्या हातचं जेवण लागतं की नाही?
हे पण सुपर आहे, एक नंबर.
टाटा द्या तुम्ही बाकी. तर बघा टेस्टी असे धिरडे बनवून तयार झाले मस्त. इकडे बनत बी आहे आणि इकडे पोटात बी जात आहे. चांगला उरला आरू, आरूला विचार कसं लागतं.
गरम
चांगला उरला आरू.
एकदम टेस्टी.
मला आरूला भूक नव्हती. हा काय पहिले म्हणे नाही मग पोटात एक बी जागा नाही, मी मंचुरियन खाल्ले आणि एक घास जो खाल्ला ना त्याचा सुरू झाली खायला. लेकराला भला टेस्टी चवना पाहिजे, असं तसं खात नाही लेकरं. तुम्ही बी टेस्ट करा ना. ते काजू दुरून घ्या ना तुम्ही, काजू बी दिसते पाहिजे काजू खाल्ले. मग काजूला बी आवडले, आवडले ना काजू? टेस्टी बने ना. किर्यातले बी म्हणा खाय. तर मस्त असे बनून झुंगे तयार झाले, काही खाल्लेत काही राहिलेत. इकडे गरमागरम करणं बी चालू आहे आणि खाणं बी चालू आहे.
टेस्टी असे झिल्ले बनवून तयार झालेत मस्त. गर गरमागरम खायला तर खूपच टेस्टी लागतात हे. आणि आता टमाटर सॉसमध्ये टमाटर सॉस सोबत खायला खूपच छान लागते. असे नुसते बी खाऊ शकतो आपण, नुसते बी खायला मस्त लागतात आणि टमाटर सॉस सोबत सुद्धा खायला मस्त लागतात. तर बघा मस्त टेस्टी आणि स्वादिष्ट स्वादिष्ट टेस्टी एकच आहे, मस्त असे टेस्टी. तर बघा मस्त असे पतले अरे झालेत, चांगले झालेत आणि टेस्टी पण लागतील टमाटर सॉस सोबत. तर नक्कीच व्हिडिओ आवडलीस तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय, टाटा.